बेस्टच्या प्रवासी संख्येत 15 वर्षात 9 लाख प्रवाशांची घट झाली आहे. यामुळे संकटात सापडलेल्या बेस्ट उपक्रमाच्या बस सेवेचे चाक अधिकाधिक खोलात रुतत चाललंय. या सर्वांचा विचार व्यवस्थापनानं करावा अशी मुंबईकरांची अपेक्षा आहे. सरकारनं याकडे लक्ष देणं आवश्यक असल्याचं मत मुंबईकर व्यक्त करतायत. पुढारीच्या माध्यमातून माझी बेस्ट माझा हक्क ही मोहीम राबवण्यात येते आणि याचा दादर येथून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी यांनी.
मुंबईमध्ये लोकलप्रमाणेच BSTची बस देखील मुंबईकरांची जीवनवाहिनी आहे आणि याच बेस्ट बसमधून रोज लाखो प्रवासी हे मुंबईत प्रवास करत असतात. मात्र त्यांना प्रवास करत असताना या ठिकाणी बराच वेळ जो आहे तो बसची वाट जी आहे ती पाहावी लागते. आणि या सगळ्या संदर्भात आपण जे आहे ते काही लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करणार. काका, BSTची बस जी आहे एवढ्या वर्षापासून चालू आहे, ती बंद होणार आहे 2025 पर्यंत असं म्हटलं जातंय. काय नेमकं भावना आहे, काय सांगाल?
आता BSTची बस ही बंद झाली तर सामान्य माणसांचं फार नुकसान होणार आहे. आता तुमच्यासारखा माझा माणूस जो 1000 2000 पगार घेतो तो टॅक्सीने फिरू शकणार नाही. त्याच्यानंतर सगळं प्रायव्हेटेशन जाणार. प्रायव्हेटेशन झालं की मग सगळ्यांचे गळे कापणार. गळे कापणार म्हणजे त्याच्यामधून तर काय मोर्चे निघणार, काय निघणार, कोणाच्याबद्दल काय होणार, हे होणार, ते होणार, हे सगळं होतच राहणार. मग त्याच्यानंतर सगळी बस बंद झाली की सगळं तुमचं ट्रॅफिकच विस्कळून जाणार, म्हणजे पब्लिक विस्कळूनच टाकणार. कारण BST बससारखी सर्व्हिस कोणाची नाही.
BST का बहुत बस जो है अभी फिलहाल कम है,
नहीं, पहला BST तो बेस्ट ही था, नाम जैसा था वैसा ही था, लेकिन अभी वो टाइप नहीं है।
टाइम नहीं है,
नहीं नहीं, वो तो बिल्कुल चेंज हो गया है, पूरा चेंज हो गया है।
पूरा चेंज हो गया.
और काम करने वाले भी काम नहीं करते हैं।
तुम्ही रोज बसनी प्रवास करता, कुठून कुठपर्यंत जातात, कसा प्रवास असतो?
मी इथून सायनपर्यंत होतो, कोळीवाडा, पचनगर, परसेचा नगर.
अच्छा,
आपण तिथून परत मानखुर्द असं प्रवास करत असतो.
बसमध्ये प्रचंड गर्दी वगैरे असते, त्रास होतो त्याचा, चढायला पण नाही मिळत.
हा, फार गर्दी असते, चालायला मिळत नाही कधी कधी. हां.
बेस्टचा हा प्रवास आणि त्याच्या सगळ्या आठवणी या मुंबईकरांनी आपल्याला सांगितलेल्या आहे आणि त्यामुळे बेस्ट वाचावी यासाठीच पुढारीच्या माध्यमातून माझी बेस्ट माझा हक्क ही मोहीम सुद्धा राबवण्यात येते. त्यामुळे आपल्या अशाच आठवणी ज्या आहेत किंवा बेस्ट संदर्भातल्या तक्रारी ज्या आहेत त्या आपण सरकारपर्यंत हा जनतेचा आवाज पोहोचवणार आहोत. त्यामुळे नक्कीच माझी बेस्ट माझा हक्क ही मोहीम सध्या पुढारीच्या मार्फत राबवली जाते आणि त्याला प्रतिसाद जो आहे तो देखील मुंबईकरांचा मिळतोय. त्यामुळे आता बेस्ट वाचते का आणि येत्या काळात काय होणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सुरेश सावंतसह मी धनंजय दळवी, pudhari news, मुंबई.